I News.
बाळंतपणासाठी आलेली बहीण व भाच्याला माहेरून का घेऊन जात असल्याचा जाब चालकाने मेहुण्याला विचारला असता सोबत असलेल्या मेहुण्याच्या मित्राने चालकावर चाकूने वार केला. त्याला वाचवण्यासाठी धावून जाणाऱ्या तिघांवरही चाकूने वार केल्याने चौघे गंभीर जखमी झालेत. पैकी दोघांना नाशिक येथे हलविण्यात आले, तर एकावर येथीलच खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोमवार सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास शहरातील मध्यवर्ती महामार्गावर घडलेल्या या घटनेने शहर हादरले. इगतपुरी तालुक्यातील साकोरा येथील देवचंद सखाराम आवारे यांची पत्नी satana तालुक्यातील कोळीपाडे गावी माहेरी बाळंतपणासाठी 2 वर्षाच्या मुलासोबत आली असता आज सोमवारी पती देवचंद 2 मित्रांसमवेत कोळीपाडा येथे गेला. आत्ताच्या आत्ता आमच्यासोबत सासरी चल असा पत्नीला दम भरला. त्यावर तिने नकार देताच 2 वर्षाच्या मुलाला गाडीत घेऊन देवचंद इगतपुरीच्या दिशेने निघाला. satana शहरात पिंपळेश्वरमध्ये राहणारा भाऊ नामदेव याला बहिणीने हकीकत सांगितली. तो तातडीने मेहुण्याच्या शोधात निघाला. शहरातील महामार्गावरील VPN विद्यालयाजवळ नामदेवने मेहुण्याची गाडी अडवली. दाजी, आपण भाच्याला का घेऊन चाललात असा जाब विचारला असता दोघांमध्ये शाब्दिक वाद झाला. यावेळी गाडीत बसलेल्या दोघं मित्रांपैकी गणू नावाच्या व्यक्तीने नामदेववर चाकूने वार केलेत. भर रस्त्यात थरकाप उडवणारी घटना बघून नामदेवला वाचवण्यासाठी काही तरुण धावून गेलेत. त्यापैकी तिघांवरही चाकूने हल्ला केला. यात योगेश येवला, देवेंद्र बच्छाव व एकाचे नाव समजले नाही असे तिघांसह चालक नामदेव जखमी झालेत. देवचंद दोघं मित्र व मुलगा यशसह नाशिकच्या दिशेने पळून गेलेत. जखमींना तातडीने satana ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. एकावर अधिक चाकूचे वार झाल्याने पोलिसांनी त्यांचे जाब जबाब घेऊन पुढील उपचारासाठी दोघांना नाशिकला हलविले, तर एकावर satana येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटना समजताच पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, सहाय्यक उपपोलीस निरीक्षक दत्तात्रय राऊत, पोलीस बाळासाहेब निर्भवने यांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. डॉक्टर हसन अन्सारी यांच्याकडून माहिती घेत पळून गेलेल्या देवचंद याच्या शोधात पोलिसांचे एक पथक नाशिककडे रवाना करून देवळा, कळवण, उमराणे, पिंपळगाव येथे संपर्क साधून नाकाबंदी करण्याच्या सूचना केल्यात. धाव घेतली. डॉक्टर हसन अन्सारी यांच्याकडून माहिती घेत.
I News.